नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात होत असून पवित्र श्रावण महिन्यात अनेक सण उत्सव साजरे केले जातात, जसे की नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन. त्याचबरोबर श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या श्रावणी सोमवारी भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा सेवा केली जाते. तर आपण आज या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा सेवा कशी करावी, कोणती शिवामूठ व्हावी, उपवास कशा प्रकारे करावा, कोणता मंत्र म्हणावा, त्याचबरोबर पवित्र श्रावण महिन्याचे महत्त्व तसेच इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती आपण अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पवित्र श्रावण महिना हा भगवान भोलेनाथांना समर्पित असून हिंदू पंचांगानुसार आणि भारतीय सौर दिनदर्शिकेनुसार वर्षातील पाचवा महिना म्हणजेच पवित्र श्रावण महिना. या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असतो आणि म्हणून या महिन्याला श्रावण असं नाव मिळालं. श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथांची पूजा करण्यास विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी भगवान भोलेनाथांची विशेष पूजा, सेवा, व्रत केल्यानं भगवान भोलेनाथ आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना प- पूर्ण करतात, त्यांना इच्छित फळ देतात. भगवान शिव आणि माता पार्वती यांची एकत्रित पूजा केल्यानं सौभाग्य प्राप्त होतं आणि सर्व आर्थिक समस्या देखील दूर होतात. नवविवाहित वधू लग्नानंतर पाच वर्षापर्यंत श्रावणातील दर सोमवारी शिवामूठ वाहतात. मूठभर तांदूळ आणि तीळ, मूग, जवस, सातूची शिवामूठ एक एक सोमवारी भगवान शिवशंकरांना वाहिली जाते. तर नवविवाहित स्त्रिया श्रावणातील दर मंगळवारी शिव आणि मंगळागौरीची पूजा करतात. पहिली पाच वर्षे मंगळागौर केल्यानंतर नंतरच्या एखाद्या वर्षी हे उद्यापन केले जाते. त्यावेळी आपल्या आईला वाण म्हणून सोन्याचा नाग देखील दिला जातो. तर यंदा म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये श्रावणात पाच सोमवार येत असून पहिला श्रावण सोमवार येत आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी, तर दुसरा श्रावण सोमवार येत आहे चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी, तिसरा श्रावण सोमवार येत आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आणि चौथा श्रावण सोमवार येत आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. तर श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर शिवामूठ वाहण्याची परंपरा आहे, जी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक सोमवारी विशिष्ट धान्य भगवान शिवशंकरांना अर्पण केलं जातं. तर पहिल्या सोमवारी शिवलिंगावर शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहेत तांदूळ. तांदूळ अर्पण करताना म्हणजे शिवामूठ अर्पण करताना शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, ननंद जावा भ्रतारा, नावडतीची आवडती करे देवा असे म्हणत आपल्याला ही शिवामूठ अर्पण करायची आहे. त्यानंतर भगवान भोलेनाथांची मनोभावे पूजा करायची आहे. शक्यतो या दिवशी कोणाचेही उष्ट अन्न खाऊ नये. सायंकाळी अंघोळ करून भगवान भोलेनाथांना बेलपत्र अर्पण करावं. ही शिवामूठ श्रावणातील मोठा वसा मानला जातो. ती प्रत्येक महिलेने व्हावी असं म्हणतात.
काही कारणास्तव मंदिरात जाऊन शिवलिंगावर शिवामूठ अर्पण करणं जर शक्य होत नसेल तर मग त्यांनी घरी शिवामूठ व्हावी. भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करावं आणि ती शिवामूठ काढावी आणि नंतर त्यात भर घालून ती गरजूंना दान करावी. श्रावणातील प्रत्येक सोमवारी उपवास करावा. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवार व्रताचा संकल्प करावा. यानंतर भगवान भोलेनाथांचे नामस्मरण करावे, ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करावा. तर ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह पार्वती देवीची देखील यथोचित पूजा करावी. या दिवशी एक भुक्त राहावं. या श्रावणी सोमवारी भगवान भोलेनाथांची विशेष पूजा केली जाते. जलाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो. शक्य असल्यास या दिवशी निराहार उपवास करावा. आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करावी. जर घरामध्ये शिवलिंग उपलब्ध नसेल तर मग तुम्ही भगवान शिवांच्या प्रतिमेची किंवा मूर्तीची पूजा करू शकता. शिवांची प्रतिमा उपलब्ध जर नसेल तर मग पाटावरती शिवलिंग किंवा शिवांचे चित्र काढून त्याची देखील पूजा केली तर देखील चालेल. आणि यापैकी काहीही करणं शक्य जर होत नसेल तर भगवान भोलेनाथांचा ओम नमः शिवाय हा नाममंत्र एकशे आठ वेळा एखाद्या कागदावर किंवा पेपरवर लिहून काढायचा आहे आणि याची देखील तुम्ही विधिवत पूजा सेवा करू शकता. भगवान शिवशंकरांना प्रिय असलेले बेलाचे केवळ एक पान या ठिकाणी जरी वाहिले तरी देखील पूर्ण पूजेचे आपल्याला पुण्यफळ प्राप्त होणार आहे. शिवलिंगाची घरच्या घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन पूजा कशी करावी तर सकाळी लवकर उठून स्नान करून पांढऱ्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहेत आणि या दिवशी आपण जे व्रत करणार आहोत तर त्याचा संकल्प करायचा आहे. उपवास व्रत करताना जर निराहार उपवास करणं जर शक्य होत नसेल तर मग तुम्ही दूध किंवा फळे घेऊन हा उपवास करू शकता. दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. भगवान भोलेनाथांची पूजा करताना सर्वप्रथम गणपती बाप्पांचं नाव घ्यायचं आहे आणि त्यानंतरच मग पूजेला सुरुवात करायची आहे. पूजा करताना तुमचं तोंड हे पूर्वेकडं किंवा उत्तरेकडं असलं पाहिजे. हातामध्ये रुद्राक्ष आणि बेलपत्र घ्यावं आणि या मंत्राचा जप करताना पूजेची प्रतिज्ञा घ्यावी. मी माझ्याकडून कळत नकळत झालेल्या चुकांसाठी, पापांसाठी भगवान भोलेनाथांची पूजा करतो. नंतर शुद्ध पाणी घ्या, त्यामध्ये गंगाजल थोडंसं मिसळा आणि या पाण्याने शिवलिंगाला अभिषेक करावा. यावेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पाण्याने अभिषेक केल्यानंतर पंचामृत तयार करा. हे करण्यासाठी दूध, दही, तूप, मध, गंगाजल, उसाचा रस आणि साखर मिसळावी. या पंचामृताने भगवान भोलेनाथांना अभिषेक करायचा आहे. नंतर बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि शिवलिंगाची पूजा करायची आहे. राख किंवा चंदनाने भगवान भोलेनाथांना त्रिपुंड लावायचं आहे. भगवान शिवांना अभिषेक करताना महामृत्युंजय मंत्राचा जप करत राहा. या मंत्राचा उच्चार केल्यानं भगवान शिव सर्व प्रार्थना पूर्ण करतात. तसेच अकरा बेलाच्या पानावर ओम लिहा आणि ते भगवान शिवांना अर्पण करा. ते बेलपत्र अर्पण करताना भगवान भोलेनाथांना सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी आणि इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करा. शिवलिंगावर बेलपत्र, आक, धतुरा, अबीर, गुलाल, शमी, पत्र, मुठभर अक्षदा अर्पण करा. तसेच काळा धतुरा फोडून त्याचे फळ अर्पण करावं. नंतर धूप दीप चारी बाजूला तुपाचा दिवा प्रज्वलित करा आणि शिवचालिसेचं पठण करा. यानंतर भगवान शिवांना अन्न अर्पण करा, म्हणजेच नैवेद्य अर्पण करा. नंतर ओम गण गणपते नमः आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. भगवान शिवांची आरती करावी आणि अर्धप्रदक्षिणा घालावी. भव, शर्व, रुद्र, पशुपती, उग्र, महान, भीम आणि ईशान या आठ नावांनी फुले अर्पण करावीत. यानंतर कापूर पेटवा आणि आरती करा आणि पूजा करताना झालेल्या कोणत्याही चुकांसाठी भगवान शिवांची क्षमा मागा. पूजा संपल्यानंतर प्रसाद सर्वांना वाटा आणि स्वतःही खा. आता भगवान भोलेनाथांना नैवेद्य अर्पण करत असताना तुम्ही कोणत्याही सफेद रंगाची मिठाई असेल तर ती नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता किंवा भगवान भोलेनाथांना प्रिय असणारे कोणती फळं असतील तर ती देखील तुम्ही नैवेद्यामध्ये त्याचा वापर करू शकता. भगवान भोलेनाथांना जो नैवेद्य अर्पण केला जातो तर त्यामध्ये कांदा आणि लसूण या तामसिक पदार्थाचा चुकूनही वापर करायचा नाही. तसेच संपूर्ण श्रावण महिना हा मांसाहार देखील करायचा नाही. तसेच आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी, भरभराटीसाठी श्रावण महिना सुरू झाल्यापासून म्हणजेच पहिल्या दिवसापासून एक दिवा भगवान भोलेनाथांच्या मंदिरात आणि एक दिवा ज्या ठिकाणी बेलाचं झाड आहे तर त्या झाडाच्या खाली आपल्याला लावायचा आहे. यामुळं भगवान भोलेनाथांची कृपा आपल्या कुटुंबावर सदैव राहणार आहे. जरी तुम्हाला दररोज जरी शक्य होत नसेल तरी देखील प्रत्येक श्रावण महिन्यातील सोमवारी आणि शनिवारी हा तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. यामुळं भगवान भोलेनाथांची कृपा सदैव तुमच्यावर राहणार आहे. तसेच शिवलिंगावर जलाभिषेक केल्यानंतर शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी थोडे भांड्यात घ्यावं. हाताच्या तीन बोटांनी या पाण्याला स्पर्श करून भगवान भोलेनाथांच्या त्रिशूलाला अभिषेक करावा. यानंतर हे पाणी घरी आणून घरातील शुभ ठिकाणी शिंपडावे. असं म्हणतात की यामुळं घरामध्ये कीर्ती आणि संपत्ती वाढण्यास मदत होते. असा उपाय जर तुम्ही मनापासून केला तर तुमच्या संपत्तीमध्ये दिवसांदिवस वाढ होत जाईल आणि तुमच्या जीवनातील सर्व समस्या अडचणी भगवान भोलेनाथांच्या कृपेने देखील दूर होतील. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी शिवलिंगाची विधिवत पूजा सेवा कशी करावी, शिवलिंगावर शिवामूठ म्हणून कोणते धान्य अर्पण करावे, तसेच उपाय आणि इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. तरी देखील तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.